वेदांत नेप, ABP Majha, Thane.
आणि मध्य रेल्वे संदर्भातली अपडेट आहे. मध्य रेल्वेची मुंबईकडे येणारी फास्ट लाईन पूर्णतः बंद करण्यात आलेली आहे, पूर्णतः ठप्प झाली आहे. सायन रेल्वे स्टेशनवर पाणी साचल्यानं 8:30 वाजल्यापासून फास्ट लाईन ठप्प आहे. मध्य रेल्वेची मुंबईकडे येणारी फास्ट लाईन ही पूर्णतः बंद आहे. ज्या लोकल धीम्या आहेत त्या अत्यंत संथ गतीनं सुरू आहेत. रेल्वे रुळावर मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे आणि याचा मोठा परिणाम मध्य रेल्वेच्या वाहतुकीवर होतोय. फास्ट सेवा, फास्ट लाईन ही पूर्णतः बंद आहे, ठप्प आहे. तर धीम्या लोकल या अत्यंत संथ गतीनं सुरू आहेत. तब्बल 20 ते 25 मिनिटं उशिरानं ही संपूर्ण रेल्वे वाहतूक मध्य रेल्वेची सुरू आहे आणि त्यामुळे मध्य रेल्वेच्या वेगवेगळ्या रेल्वे स्टेशन्सवरती प्रवाशांची मोठी झुंबड उडालेली आहे. गेल्या कित्येक वेळापासून हे चित्र असंच आहे. रेल्वे सेवा पूर्ववत करण्याचे प्रयत्न सुरू आहेत, ट्रॅकवरचं पाणी काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत, पण अजूनही रेल्वे सेवा पूर्ववत सुरू झालेली नाही. फास्ट लोकल, फास्ट लाईन मुंबईकडे येणारी ही पूर्णतः ठप्प आहे, तर धीम्या लोकल या अत्यंत संथ गतीनं सुरू आहेत. अनेक लोकल्स या रद्द करण्यात आलेल्या आहेत, तर काही लोकल या अडकून पडलेल्या आहेत. सकाळी 8:30 वाजताची कुर्ला स्टेशन जवळची ही दृश्य आपण पाहतोय. एकूण 3 सक्शन पंप्स कुर्ला स्टेशनवरती लावण्यात आलेत, पण दुर्दैवानं केवळ एकच पंप पाणी उपसा करण्याचा तिकडे सुरू आहे आणि त्याचा मोठा फटका बसतोय. अक्षय भाटकर आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. अक्षय, रेल्वे वाहतूक अजूनही पूर्वपदावर येत नाहीये, फास्ट लाईन पूर्णतः बंद आहे, काय अपडेट्स आहेत?
सायन स्थानकाच्या दरम्यान फास्ट ट्रॅक जो आहे त्याच्यावर पाणी साचलेलं आहे आणि ते जे पाणी आहे ते धोक्याच्या पातळीच्या वर आहे. त्याच्यामुळे सध्या पूर्णतः वाहतूक जी आहे ती 8:30 वाजल्यापासून बंद करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे सर्व ज्या मेल एक्सप्रेस गाड्या असतील किंवा लोकल असतील त्या सर्व गाड्या या स्लो ट्रॅकवर वळवण्यात आलेल्या आहेत. अगदी ठाण्यापासून सुटल्याच्या नंतर सर्व गाड्या या मुलुंड स्थानकाच्या आधीच स्लो ट्रॅकवर वळवण्यात येत आहेत आणि त्याच्यामुळे अतिशय धीम्या गतीने वाहतूक ही स्लो ट्रॅकवरून सुरू आहे. तर फास्ट ट्रॅकवरची वाहतूक ही सध्या तरी पूर्णतः बंद आहे. मुंबई CSMT दिशेने जाणारी जी वाहतूक आहे ती पूर्णतः बंद आहे. सायन स्थानकातलं ज्यावेळी पाणी कमी होईल, त्याची पातळी कमी होईल, त्याचवेळी ही वाहतूक पूर्णतः सुरू होईल. मात्र सध्या तरी अनेक एक्सप्रेस गाड्या ज्या आहेत त्या लोकल आणि एक्सप्रेस गाड्या या स्लो ट्रॅकवर मुंबईच्या दिशेने जाण्यासाठी एकामागे एक उभ्या आहेत आणि अतिशय धीम्या गतीने सध्या सोडल्या जात आहेत.
ठीक आहे,
त्याच्यामुळे बंचिंग होण्याची देखील शक्यता निर्माण झालेली आहे CSMT स्थानकामध्ये. अशी परिस्थिती सध्या मध्य रेल्वेची आहे. तर हार्बर रेल्वे देखील सध्या अतिशय उशिराने आहे आणि त्या ठिकाणी देखील कुर्ला स्थानकाच्या दरम्यान पाणी भरलेलं आहे. त्यामुळे त्या ठिकाणी देखील अतिशय धीम्या गतीने या लोकल दोन्ही बाजूने सध्या सुरू आहेत.
हो अक्षय, अपडेट जाणून घेत राहू.
प्रज्ञा.
सध्या धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. आणि एकीकडे रेल्वे